नमस्कार मित्रांनो, Vinayak wakchaure या युट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, भरपूर दिवस झाले आम्ही कोण कोण दिसत नव्हतो, तुम्हाला माहिती आहे व्हिडिओमध्ये मम्मी पण नव्हती व्हिडिओमध्ये, किती दिवस झाले आहे का नाही. तर मित्रांनो हे बघा या ठिकाणी मम्मी काय म्हणते.
गोळ्या घेऊन मम्मी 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 थांब ना, आता तू गुंतवून ठेवलं मला लगेच.
मम्मी
नमस्कार तुमच्या सगळ्यांना. तर खूप दिवसानंतर आम्ही आज तुम्हाला सकाळी सकाळी नाश्ता करताना दिसणार आहे.
हां
तर सगळ्यांची इच्छा होती का आम्ही चहा बंद करावा, तर आम्ही सगळ्यांनी चहा बंद केलेला आहे. चहा पिणारा फक्त एकच व्यक्ती आहे, आदित्य वाकचौरे.
डायरेक्ट हां
तर त्याचा नाश्ता झालेला आहे, तो आपला गेला कामाला बिचारा.
आता सगळ्यांनी चहा बंद केला, आता फक्त आदित्य चहा पिणार, त्याचा चहा काय बंद होणार नाही.
हा हा
होईल का भूमी?
होईल, करणार आहेत ते बंद.
ते बंद करणार म्हणत्या, पण सकाळचं काहीच नाही खाणार. त्यापेक्षा मग ते खाल्लेलं बरं त्यांचं.
हम्म.
तसं उपाशी तर आपल्याला ठेवायला आवडत नाहीये.
सकाळचं काहीच नाही खाणार,
हम्म.
हा, असं त्यांचं म्हणणं आहे.
म्हणजे त्यांना डाएट फॉलो करायचंय बिन खाता पिता.
बिन खाता पिता ते डाएट नाही फॉलो होत, तो आजार पण फॉलो होतो.
असं त्यांना माहित नाही ना.
असं त्यांना वाटतं.
असं डाएट असतो का मित्रांनो, सांगा तुम्ही. काय का मी असं डाएट असतो?
तो काय म्हणे, नुसतं हरभरे खायचे मला,
काल म्हणी. हा.
हम्म
डब्याला पण.
नुसते हरभरे.
सुतळ्या बघा.
ते लागत असत्या कशाला पण बांधायला
अरे
फिरली.
पटकन.
हा पण आता काढून ठेवल्या मी.
हा.
जर असं दशागत लटकल्या का दिसत होतं ते व्हिडिओत.
आणि किती सारे गरमी खूप सुरू झालेली आहे, लगेच मिनिटात घाम येतो, मिनिटातच घाम येतो.
हम्म मिनिटात म्हणजे का आला घाम, इतक्यात आंघोळ करून आलो घाम आला, असं मिनिटात घाम येतो आहे ना. आम्ही
मग आणि मस्त चवळीची भाजी बनवलेली आहे,
चवळीची भाजी अजून काय इथं काय आहे?
सुकटीची चटणी.
सकाळ सकाळ मस्त सुकट आणतो आज.
हा.
काय का मी
तर माझी व्हिडिओ कधी काढणार आहे विनायक दादाला विचार युट्यूब चॅनलवर.
काढणार ना आता. हे बघा मित्रांनो, आता तुम्हाला माहिती ना कोणत्या मोबाईलमध्ये व्हिडिओ चालू आहे. बघा हा मोबाईल मोकळा आहे, आता यात पण व्हिडिओ काढू शकता, हा पण आहे, याच्यात पण व्हिडिओ काढू शकता. दोन्ही मोबाईल, आता कोणत्याही मोबाईलमध्ये व्हिडिओ काढा, या दोघी जणी आणि मम्मी,
कधी देणार आहे मला, कधी देणार?
तुम्हाला मोबाईल आणि व्हिडिओ.
अबो.
आता कोणाचं रिॲक्शन घेऊ, हिचे घेऊ का याची घेऊ, काही समजलंच नाही. इकडे बस, इकडे संदीप दिसत नाही,
दिसत नाही संदीप, इकडे ये तू.
इकडे बस ना.
किती जोरात घाबरली.
एवढं ओरडतो का रे संदीप, किती डरतो
भूमी अगं ढवळ्या दिवसात तू अशी करते पाहिलं ना मित्रांनो, ही
दिवसा ढवळ्या असत ते, ढवळ्या दिवसा नसत.
ढवळ्या दिवसात. हा
दिवसा ढवळ्या अशी घाबरतीस तू.
घाबरवल्यावर कोणी पण घाबरत माहितीये, मला बोलता येई नाही इतकी
नॉनसेन्स.
अरे इथं आम्ही एवढे सगळे होते, तूच एकटीच घाबरली.
घाबरली.
संदीप ती लय जोरात घाबरली पण हा.
थांबा दोन मिनिटं, आपण भूमीला झूम करू.
बघ हे असं नाही करायचं.
हाय भूमी, भूमी
हाय भूमी.
हाय हाय.
अजून झूम केला नाही ना <laughs> मोबाईल द्यायची <laughs> करू का?
नाकातच घालते मोबाईल.
भूमी लय झूम गेलो, बापरे बाप.
हा ना.
आणि ऋतूची फेवरेट म्हणजे सुकटीची चटणी आणि बोंबलाची भाजी.
मित्रांनो भूमी लगेच नाराज होती बरं. ऋतूची ना
फेवरेट.
हा
वहिनी अशी डायरेक्ट डायरेक्ट तीन तीन चार चार चपात्या खाते मग त्यासोबत.
हम्म
अजिबात फार हेच नाही, एवढी अशी सुकट किती
सुकटपेक्षा बोंबील तर लय आवडतं तिला.
बोंबील आवडतात.
हा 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 मासे काटा बिकट सगट.
आणि मासे मासे डायरेक्ट काट्या बिट्या खाते होती. हा,
काय करते ऋतू? थांब आता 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 ऋतूला झूम करूया आपण.
आवडतं ना मला.
आता हिची माझ्या बघा.
काय मग कुणाला काय पाहिजे, चवळी काय सुट्टीची चटणी?
मला काय ते सुजक
सुकट.
सुकट सुकट खायची मला. तुम्ही देणार का फुकट?
सुकट खायची
तुला
मला, सुकटच खायची.
त्यांना विचारते म्हणलं मेथीची भाजी खा.
सुकट चपाती. नाही, सुकट चपाती खायची.
खा मेथी.
मला ना.
रात्री आपली सुकी मेथीची भाजी केली होती, मग ती आहे, ती पण आहे. हे बघा भात पण केलेला आहे.
हम्म.
मग आता मला सुकट खायची.
खाय ना, मी कुठं नको म्हणते.
मग मेथीची भाजी आहे कशाला सांगते?
तुम्हाला एक सांगू का सगळ्यांना,
मी खाणार आहे मेथीची भाजी.
मी तुम्हाला एक सांगू का सगळ्यांना, मला पोरांनी नॉनव्हेज खाल्लेलं लय आवडतं. माझी खूप इच्छा आहे, फक्त खाणारे घरामध्ये कोण नाही आहे माहिती आहे का. ही एवढं एवढं खाते, हिला सुकट कधीच नाही आवडत, अजिबात नाही आवडत, वास पण नाही आवडत. हिला तर फार वास घ्यायची इच्छा पण राहत नाही, पण नवऱ्यासाठी घेते.
हा
आता सुकटीचा वास घेती, बोंबलाचा वास घेती.
मग मग घेतलंच पाहिजे सुकटीचा वास, बांबलाचा वास, चिकनचा वास.
मग
मग हे नाही कोण देणार तर कोण देणार मला बनवून? हा,
चला भाऊजी नाश्ता.
कोण देणार बनवून?
कोण देणार मला बनवून?
कोण देणार का भूमी बनवून? हा नाही म्हणती बनवायला, नाही म्हणती तू.
मी कधी नाही म्हणलं.
मग नाही म्हणती
हा, तिला
तुम्हाला सांगतो
बनवायला ती.
मम्मी, मी शिकते का नाही बनवायला?
चिकन चिकन धुवायला लावलं का मित्रांनो?
हा मम्मी.
तुला तर
चिकन कशी हातात धुते तुम्ही?
मम्मी सांगा ना पहिले.
हा शिकली ना, दोन तीन वेळा शिकली का झालं.
हा,
<laughs> दोन तीन वेळा शिकली की झालं.
हे नव्हतं बोलायचं.
<laughs>
भूमी तुला काय पाहिजे, भात की
हम्म.
सुकट दे, सुकट तिला, सुकट दे.
चपाती?
डाळ भात चपाती दे तिला.
डाळ भात चपाती.
भात आणि डाळ कुठं बनवली?
लय लय अवघड आहे, लय अवघड आहे मित्रांनो.
नाही बनवली.
इथं असं ना पीठ लागलेलं आहे असं.
हा ना, मला आहे ना, मला चिकन, सुकट, बोंबील, त्यानंतरून
बस बस बस.
बस राहू दे.
मासे हे खूप आवडतात, पण काय मम्मीला सोडून बाकी कोणालाच बनवता येत नाही. लय वाईट वाटतं, असं वाटतं कधी कधी आहे ना मस्तपैकी ना एक अशी तिचा स्वयंपाक बनवणारी बायको करून पाहिजे होती मला, पण जाऊ दे आता काय.
तुला भाजी पाहिजे ना? दे ना.
अशी स्वयंपाक बनवणारी
बघा
चपात्या कुठे खाय
बायको पाहिजे.
बघ भूमी, हे एवढं एवढं सगळं मी नसतं ऐकून घेतलं,
शिवा चपात्या कुठे?
नाही, ती ऐकून घेते ना, गप बस तू.
बस झाली मम्मी.
एवढं ऐकून घेतलं नसतं मी. विषय नाही भरपूर.
मग मॅडम मस्त पैकी तू पण खाल्लं नसतं का?
हा खाल्लं असतं पण ते कसं बरोबर
तू पण खाल्लं असतं.
भात मला.
नाही ना. आता भूमी इकडं समोर येड्या
हिला कोणतं ताट घेतलं काय माहिती,
हा
तुला कोणतं ताट घेतलं भूमी?
येडा आहे का काय तू? भूमी समोर ये.
करायचंय का तुम्हाला? हा सांगा.
हा हा,
तूच नाही घेतलं तिला ताट.
करायची
तिथे एकच होतं मग.
चिकन चिकन कोण?
करायची मग आता काय झालं तुमचं थाटावरून काय भांडणं चालू आहे?
हा आहे ना, वर वर बरोबर बरोबर मित्रांनो
सांडला माझा भात.
बाय ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
तिचं.
बाय बाय टिचली माझी बांगडी.
हा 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 हा.
आणि
लगेच पिसली माझी बांगडी. बारा जरा आवरून घ्या.
काय मम्मी?
पहिल्यांदा आपली ही काय म्हणताय हिरवी चवळी बनवली आहे.
हा
कोणती?
म्हणजे मी लाल बनवायचे, तर माझा सागर माहिती आहे ना तुम्हाला, माझा भाचा, तर त्याला लय आवडायची ही भाजी. तर मी आज सकाळीच त्याला आठवण केली होती है ना भूमी.
हा हा
हम्म.
तर म्हटलं सागरची खूप इच्छा होती, मामी तुम्ही अशी हिरवी भाजी करा, म्हणजे हिरण हा
तो म्हणायचा नेहमी.
हिरवी हिरवी चवळी.
हिरवी चवळी हा खूप छान लागती. त्याचा आवडीचा आज बनवलं या घरामध्ये.
हम्म.
मम्मी तुम्ही ही नाही बनवत चवळीची भाजी हिरवी? मम्मी अशी बनवती.
घे ना चपातीचा डबा कुठे,
मग वहिनी मेथीची भाजी सुकट घ्या ना थोडी.
ऋतू सुकट खा ना आज.
नाही मला.
अहो द्या, मी कोणाचं पैसे पाहिलं ना, पाडलं पाहिलं ना या नारळ डोक्या वहिनीला काय बोलू मी
हा आज तो गलास पडला काचेचा. ऋतू काचेचा गलास पडला.
ते वाढून दिलं तुम्हाला.
धरा हे तुमचं. कोणतं तुमचं?
हा हे दे,
संदीपचं हे माझंही.
मेथी नको का मेथी?
ना.
मित्रांनो या सुकट खायला, ते उलटच झालं.
घेते ना तुला.
अगं
बस
सुकट खा आणि वा फुकट.
काय ये बाई, असं काही नको म्हणू, लय मारतीन बरं का लोक आपल्याला.
सुकट सुकट का आणि फुकट वा.
हे पाहिलं का
तू जागा चेंज झाली ना विनू तुझी, त्याच्यामुळे जमाना बसायला.
हम्म.
आणि
शुभ साम मेरी जगा. काय म्हणते मम्मी?
तेच माझं
तुम्ही सांगा आम्हाला, पाणी गलासाने प्यायचंय का तांब्याने प्यायचंय का बाटलीने प्यायचंय जेवता जेवता, तेवढं मला कमेंट मध्ये नक्की सांगा.
तुमच्या
बॉल
म्हणजे उद्यापासून आम्ही
I ला I like
ऐक आम्हाला
सुरू करू.
I like प्लास्टिकची बाटली.
सांगतो, पहिलं प्लॅस्टिकची बॉटल नको बोललेली
हा,
हा, पहिलंच सांगितलेलं ते.
नाही का?
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, पाणी कशाने प्यायचंय, ग्लासाने प्यायचंय का असं बाटलीने प्यायचंय,
हम्म.
असं पे ना वंजुळीने,
तेवढं मला सांगा, म्हणजे आम्ही सगळे सुधारले जाऊ.
असं वंजुळीने पे.
हम्म.
अरे मला सांगायचं म्हणजे सगळे सुधारले जाऊ तुमच्या एका कमेंटमुळं, बरोबर की नाही
काय
बरोबर आहे.
विनू?
मग आम्ही सगळे पितो बाटल्यांनीच पाणी.
तर बाटल्याने पाणी प्यायल्याने खूप सारे मला म्हणतात की त्रास होतो, असं होतं तसं होतं. आता कोणाकोणाला काय काय माहिती आहे त्याची नक्की मला माहिती द्या तुम्ही.
हा आजारी आजारी पडतं माणूस असं तसं. हा म्हणजे कसं आम्ही बंद करू मग प्लॅस्टिकच्या बाटल्यांनी पाणी प्यायचं.
हा, आणि मग आमच्याकडे तुम्हाला बाटल्या दिसल्या नेक्स्ट टाइम तुम्ही बोलायचं आम्हाला एकदम हक्काने.
हो डायरेक्ट हक्काने बिंदास बोलायचं.
मग गार पाणी
हाकसे बोलले का मस्त पैकी.
गार पाणी घ्यायचं पण ग्लासात वतून घ्यायचं, आ असं करून उभ्याने पाणी पिऊन.
हा बरोबर आहे मामा, मी सांगितलं होतं ना मागच्या वेळेस तुम्हाला, असं बाटलीने पाणी पिलं का नळ्या जाम होत्या पोटातल्या, गॅस होतो पोटात. त्यानंतर पाणी असं गुटूक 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 पाणी नाही प्यायचं, असं हळू प्यायचं असं.
हम्म.
तरी पण आमचे भाऊजी पितात पाणी बाटलीनेच.
गुटू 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 गुटू.
गुटू गुटू गुटू.
नाही बरोबर आहे. नाही आपण ऐकूया त्यांना, त्यांना विचारलंय आपण आता, सांगतील ते कमेंटमध्ये.
हा बरोबर आहे.
या मित्रांनो सुकट खायला मस्त पैकी सकाळ सकाळ, म्हणजे सकाळी नाश्ता करायचा.
संदीपचा ब्रँड येतो आवडीचा,
आपला ब्रँड आहे माहिती आहे का? एक दिवस
हम्म.
बोंबील सुकट.
एक दिवस बायकोला खाऊ घालणार आहे.
<laughs> काय भूमी
हा.
मी खाऊ घालेन तुम्हाला एक दिवस.
खाशील ना तू आवडीने? भूमी खाशील ना आवडीने?
खाईन ना मम्मी बोलले तर.
मी नाही बोलत बाबा सुकट खाय.
बर बर. <laughs> तिला माहिती मम्मी बोलणार नाही. चला तर मित्रांनो अशा प्रकारे आपण हा व्हिडिओ इथे सेंड करूया. मी पण नाश्ता करून घेतो, म्हणजे सुकट आणि चपाती खातो आज सकाळ सकाळ.
आणि तुला काय लागत नंतर परत घे.
हा हा चला bye bye.
चला
Bye.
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 Bye.